आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या बेचाळीस वर्षीय मराठी अभिनेत्रीनं आपला आवाज गमावला असून तिला श्वासही घेता येत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून ती प्रकृतीच्या अनेक समस्यांशी झुंज देत आहे. तिला श्वास घेण्यास त्रास होत असल्यानं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान तिला नेब्युलायझरचा आधार घ्यावा लागला. डॉक्टरांनी तिला अधिकाधिक विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. ही अभिनेत्री आहे aditi shirwaikar. अदिती ही एक लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री आहे. आपण तिला शरारत, कहानी घर घर की, मिली, धर्मपत्नी, बात हमारी पक्की है या मालिकांसाठी ओळखतो. अभिनेत्री असण्याबरोबरच ती एक यशस्वी उद्योजिका देखील आहे. अदितीचा पती mohit malik हा देखील टीव्ही जगतातला लोकप्रिय अभिनेता आहे. नुकतंच त्याने बॉलिवूडमध्ये एंट्री केली. अजय देवगणच्या आझाद या चित्रपटात त्यानं खलनायकाची भूमिका साकारली होती. तीस मार्चला अदितीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर हॉस्पिटलमधला एक फोटो शेअर केला. या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिनं लिहिलं की, काय आठवडा गेला, सतत खोकला, नाक पूर्णपणे बंद, ताप आणि अंगदुखी आणि सर्वात वाईट म्हणजे मी माझा आवाज गमावला. आज थोडं बरं वाटतंय, आशा आहे की उद्यापर्यंत बोलू शकेन. तिच्या पोस्टनंतर तिच्या चाहत्यांनी तिच्या तब्येतीविषयी विचारणा केली आहे आणि काळजी व्यक्त केली आहे. अशाच बातम्यांसाठी S B Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.